स्टार प्रवाह वाहिनीने आता होऊ दे धिंगाणाचा नवीन प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये कोण होतीस तू, काय झालीस तू आणि हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे कलाकार सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं की कोण होतीस तू, काय झालीस तू मधील कावेरी आणि हळद रुसली कुंकू हसलंमधील कृष्णा लावणी सादर करत आहे. त्या डान्स करत असतानाच कोण होतीस तू, काय झालीस तू मधील सुलुमा देखील त्यांना साथ देत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांची अदा आणि नृत्य यांमुळे त्या लक्ष वेधून घेत आहेत. आम्ही नाही जा या गाण्यावर या अभिनेत्री लावणी सादर करत असल्याचं पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ शेअर करताना स्टार प्रवाह वाहिनीने कृष्णा व कावेरीच्या लावणीला मिळणार सुलुमाच्या अदाकारीचा झणझणीत तडका असं कॅप्शन दिलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी हार्ट इमोजी शेअर केला आहे. आणखी एका प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की टीममधील कलाकारांनी चुकीचं उत्तर दिल्यावर यश व दुष्यंतला विजेचा झटका मिळतो आणि ते ओरडताना देखील पाहायला मिळत आहे. तर आता होऊ दे धिंगाणाच्या मंचावर लावणी पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.